जय भवानी, जय शिवराय ही घोषणा जिथे घुमते तिथे केवळ इतिहास जिवंत होत नाही, तिथे अभिमानही जागा होतो. आज आपण एका अशा गोष्टीविषयी बोलणार आहोत ज्यामुळे फक्त महाराष्ट्र नाही तर संपूर्ण भारताचं मस्तक गर्वाने उंचावलं आहे. हो, छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. आता युनेस्को म्हणजे काय? तर युनेस्कोचा full form United Nation Educational Scientific and Cultural Organization. ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि नैसर्गिक दृष्टिकोनातून महत्त्वाच्या स्थळांना जागतिक मान्यता देते. जागतिक वारसा स्थळ म्हणजे असं स्थान जे संपूर्ण मानवजातीसाठी मौल्यवान आहे. यामध्ये अकरा किल्ले महाराष्ट्रातले तर एक किल्ला तामिळनाडूमधला आहे. हे बारा किल्ले कोणते ते आपण बघूया. पहिला म्हणजे शिवनेरी किल्ला. हाच तो पवित्र गड जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. दुसरा किल्ला म्हणजे राजगड. महाराजांनी सर्वाधिक काळ इथे राज्यकारभार केला होता. तिसरा म्हणजे रायगड. शिवरायांचा राज्याभिषेक इथेच झाला. स्वराज्याची राजधानी म्हणजे रायगड. चौथा किल्ला प्रतापगड. अफजल खान वधाची ऐतिहासिक साक्ष देणारा हा गड. लोहगड, लोहासारखा मजबूत गड, संरक्षणासाठी अगदी महत्त्वाचा. साल्हेर किल्ला, महाराष्ट्रातील सगळ्यात उंच गड. इथे मराठ्यांनी मुघलांना पराभूत केलं होतं. खांदेरी किल्ला, समुद्रात वसलेला जलदुर्ग, सिद्धीच्या तोंडाला टोचणारा असा हा किल्ला. सुवर्णदुर्ग, कोकण किनाऱ्यावरील अभेद्य समुद्री किल्ला. पन्हाळा, महाराष्ट्राची राजनीती आखणारा महत्त्वाचा गड. विजयदुर्ग, जहाजबाजी आणि जलशक्तीचे प्रतीक. सिंधुदुर्ग, महाराजांनी स्वतः समुद्रात उभारलेला अभेद्य गड. आणि जिंजी किल्ला, तमिळनाडूतला, दक्षिणेतील प्रमुख असा लष्करी तळ. युनेस्कोकडून जागतिक वारसा स्थळ हा दर्जा मिळाल्यामुळे होणारे फायदे कोणते ते आपण बघू. एक म्हणजे जागतिक पातळीवर ओळख. आता हे किल्ले जगभरात प्रसिद्ध होतीलच, महाराष्ट्राच्या इतिहासाला जागतिक मान्यता मिळेल. दुसरं, संवर्धनासाठी निधी. भारत सरकार आणि युनेस्कोकडून हे किल्ले जपण्यासाठी विशेष निधी आणि संरक्षण योजना आखली जातील. तिसरं म्हणजे पर्यटन वाढ. देशविदेशातून पर्यटक या किल्ल्यांना भेट देतील. स्थानिक रोजगार निर्माण होतील. गाईड्स, ट्रॅव्हल्स एजन्सीज, हॉटेल वगैरे इत्यादी. चौथं, स्थानिक संस्कृतीचा प्रचार. या ठिकाणी मराठी भाषा, कला, लोकपरंपरा यांना आंतरराष्ट्रीय व्यासपीठ मिळेल. पाचवं, इतिहास शिकण्यासाठी उत्तम संधी. अभ्यासक, संशोधक आणि विद्यार्थ्यांसाठी हे किल्ले अभ्यासाचे केंद्र ठरतील. ही मान्यता म्हणजे केवळ दगडधोंड्यांना मिळालेला पुरस्कार नाही, तर हे आहे शिवरायांच्या दूरदृष्टीला, शौर्याला आणि स्वराज्याच्या स्वप्नाला मिळालेलं जागतिक सन्मानपत्र. आज हे किल्ले केवळ आपल्या राज्याचेच नाहीत तर संपूर्ण जगाच्या इतिहासाचा भाग झाले आहेत.